हॅलो.
हां, बोला ताई.
हा, नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
श्री स्वामी समर्थ. तब्येत बरी नाही आहे का तुमची?
हां, थोडंसं सर्दी झाली, बाकी काही नाही.
हा, बोलू शकतो ना आपण?
हो, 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 हो.
हा, मी तुम्हाला म्हणजे मी अनुभव सांगणार आहे आणि मी तुमचे अनुभव ऐकते पण आणि माझे अनुभव 2-3 वेळा शेअर पण केलं तुमच्याशी.
अच्छा. हो, अरे वाह! आपल्या चॅनलला.
हो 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 हो.
हां, हां.
हा, मी कोल्हापूर जिल्ह्यातून बोलते आणि म्हणजे आमच्या हॉलमध्ये ना आम्ही स्वामींची मूर्ती स्थापन केली.
बरं, बरं. बरं.
तर ना म्हणजे छोटासा आहे अनुभव.
हां, हां.
तर तिथं म्हणजे मी सारखी अशी म्हणायची की हा स्वामी तुम्ही माझ्यासोबत आहे की नाही, आहे की नाही, तर असं बोलायची.
हां, हां. अच्छा.
आणि ते चिठ्ठ्या टाकतात ना, मग ते मी तसं पण केलं की बाबा स्वामी सोबत आहेत आणि दुसऱ्या चिठ्ठीवर स्वामी सोबत नाहीत असं केलं.
हां, हां, हां. बरं. हां. हां, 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 हां.
तर ते नाहीत असं आलो. मग मला ते वाईट वाटलं आणि मी रोज असं म्हणायची म्हणजे असं का, म्हणजे स्वामी सगळ्यांसोबत असतातच आणि असं का झालं, माझ्यासोबत नाहीत का काय, म्हणजे ते मला वाईट वाटलं.
आई गं! हां. हां, ते वाईट वाटत होतं. हां, हां.
हा, आणि नंतर ह्या गणपतीच्या वेळी ना डेकोरेशन करायसाठी आम्ही तिथं मूर्तीच्या वरती असं साईडला फोटो होते राधाकृष्ण आणि बालाजींचा फोटो होता, ते आम्ही काढलं आणि हॉलमध्ये जेवायला बसलेलो.
हं. अच्छा.
एक गणपती गेल्यानंतरच आमचं नंतर लक्ष गेलं माझं तिकडं आणि आम्ही जेवायला बसलेलो आणि अचानक लक्ष गेलं तिथं, म्हणजे मूर्ती ठेवल्या ना त्याच्यावरती असं लक्ष गेलं तर तिथं ना स्वामींचा आकार बनला होता.
हां, हां, हां. हां.
म्हणजे दिवसभर दिवा, हो दिवसभर दिवा चालू असतो ना, फक्त रात्री तेवढं बंद करतो.
अय्या! हो, हो.
आणि तर तिथं ना असं स्वामींचं ते काजवी ना, दिवाची जी काजवी असते ना, हा त्यानं ना ते स्वामींचा आकार बनलेला आहे तिथं.
बरोबर. हां, हां, हां. अरे वाह!
हा, ते एवढं छान वाटलं, तुम्हाला सांगावं म्हणून मग अनुभव शेअर केला.
<coughs> हां. नाही, नाही. मग स्वामींनी दाखवून दिलं ना, की आहे मी तुमच्यासोबत असं.
दाखवून दिलं हो खरोखर. हो, सगळ्यांसोबतच असतात हो.
किती छान. तो फोटो काढलाय का?
हा फोटो काढलाय, थोडासा पुसट आहे आणि मला आता वाटतं की ते जरा म्हणजे डार्क होत चालले.
<coughs> मला फोटो पाठवा ना ताई तो.
हो, ह्याच नंबरवर पाठवायचं ना?
हो, हो ताई, हो ताई.
हो हो हो, नक्की पाठवते.
हां, पाठवा मला. हं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां.
हा हा.